17 जुलै वार आहे बुधवार व या दिवशी आलेली आहे सर्वात मोठी देवशयनी आषाढी एकादशी. आषाढी एकादशी या महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये येत असते. या एकादशीपासून दर कार्तिकी एकादशीपर्यंत श्रीहरी विष्णू योगनिद्रेमध्ये जातात, म्हणजे झोपलेले असतात. जवळजवळ 4 महिने श्रीहरी योगनिद्रेत असतात. म्हणून या सर्व भाविकांची आणि सर्व विश्वाची जबाबदारी शिवशंकर म्हणजे शिवशंकर यांच्याकडे सोपवली जाते. कारण भगवान विष्णू श्रीसागरात शयन करत असतात. याला चतुर्मास म्हटले जाते. कारण पहा, आषाढी एकादशी ही सर्वात महत्त्वाची, सर्वात श्रेष्ठ मानली जाते. या दिवशी विठ्ठल रुक्माई व श्रीहरी यांची सेवा व उपासना व अभिषेक केला जातो. मनाभावातून आणि भक्तिभावाने केला जातो आणि श्री विष्णुदेवाय नमः असा मंत्र म्हणत अभिषेक केला जातो. आणि पहा, सर्व 24 एकादशी केल्याचे पुण्यफळ मिळत, सर्व 24 एकादशी केल्याचे पुण्यफळ मिळत असते. म्हणून ही एकादशी आवर्जून धरावी. भक्तिभावाने श्रीहरी विष्णू विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन आवर्जून घ्यावे व या एकादशीला दानधर्म केल्याने याचे अक्षय पुण्य प्राप्त होत असते. आपला कितीही प्रखर पितृदोष असेल तो कमी होत असतो. म्हणून आपल्याला अत्यंत शुभ दिवशी 5 लवंगा अशा ठिकाणी अर्पण करायच्या आहेत. इथे अर्पण केल्यामुळे आपल्या घरातील कितीही प्रखर पितृदोष असेल किंवा आपल्याला लागलेली शत्रुपीडा असेल, करणी बाधा असेल, खूप दारिद्र्य वाढलेले आहे, घरामध्ये कलहाचं वातावरण आहे, पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत आहे, मुलाला चांगली नोकरी लागत नाही किंवा त्याला कितीही पैसे आपण बरेच ठिकाणी भरतो पण नोकरी चांगली लागत नाही, आपण भरपूर पैसा खर्च करत असतो, शिक्षणामध्ये भरभरून प्रगती व्हावी, घरामध्ये जे कौटुंबिक कला आहे किंवा नातेसंबंध आहे ते चांगले राहावे, घरामध्ये मुलाला कोणतीही नजर न लागावी यासाठी अत्यंत प्रभावशाली 5 लवंगाचा उपाय आपल्याला करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घराची मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो, कारण या दिवशी विठ्ठल रुक्माईची आणि श्रीहरीची पूजा केली जाते. मंदिरामध्ये जाऊन तर नदीमध्ये स्नान केले जाते. तर पहा, नदीमध्ये स्नान केल्याने जे 33 कोटी देव आहेत ते नदीमध्ये उतरत असतात आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला गंगेमध्ये नक्की स्नान करायला जायचं आहे. कारण आपण स्नान केल्यामुळे नकळत झालेले जे पाप आहे ते नष्ट होऊन आपली भरभरून प्रगती होत असते.
आपले कितीही प्रखर पितृदोष असेल तो कमी होत असतो. पहा, या दिवशी गरीब व्यक्तींना दानधर्म नक्की करावा. ब्राह्मणांना दान केले तर त्याचे अधिक पट म्हणजे 100 पट फळ तुम्हाला प्राप्त होत असते. म्हणून आपल्याकडून झालेले न कळत कळत जे पाप आहे त्यातून आपली सुटका होत असते. या अत्यंत शुभ दिवशी माता लक्ष्मी श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करून घेण्याकरिता जे आपण मनाभावातून काही उपाय करत असतो त्याचे निश्चितच फळ आपल्याला पुण्यप्राप्त मिळत असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय प्रभावशाली एक उपाय सांगणार आहे. 5 लवंगा अशा ठिकाणी अर्पण करायचे आहेत. चला तर जाणून घेऊया कुठे अर्पण करायचे आहेत. तर पहा, सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. तुळशीला जल अर्पण करू नये, फक्त तुळशीला कच्चे दूध अर्पण करायचे आहेत. कारण या दिवशी श्रीहरी विष्णूसाठी माता तुळशी माताने निर्जली उपवास व्रत केलेले असते, त्यामुळे तुळशीला जल अर्पण करू नये. तर पहा, या दिवशी आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात जाण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम एका प्लेटमध्ये जे मोहरीचं तेल आहे किंवा तूप आहे 2 चमचे आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 5 लवंगा ठेवायच्या आहेत. तर पहा, लवंगा ठेवल्यानंतर जे तेल आहे किंवा तूप घेतलेलं आहे त्यामध्ये 5 लवंगाचा जो अर्क आहे त्या तुपामध्ये किंवा तेलामध्ये लवंगा भिजू द्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. एक तुपाचा दिवा आवर्जून सोबत घेऊन जायचा आहे. त्याचबरोबर काळी तीळ आवर्जून घेऊन जायचे आहे. त्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सर्वात प्रथम लावायचा आहे आणि त्यानंतर शुद्ध जल आपल्याला शिवलिंगाच्या पिंडीवर अर्पण करायचा. त्यानंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि आपण लवंगा आणि तूप भिजवलेला आहे तर लवंगा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत शिवलिंगाच्या पिंडीवर. त्यानंतर तुम्हाला दही अर्पण करायचं आहे, परत जल अर्पण करायचं आहे, त्यानंतर मध अर्पण करायचं आहे आणि परत जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला 108 बेलपत्र आहे तर 108 बेलपत्र किंवा 5 बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. तर पहा, आपण अर्पण करत असताना जे बेलाचे देठ आहे ते आपल्याकडे यायला हवे अशा पद्धतीने आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि पहा, उत्तर दिशेला उभे राहून आपल्याला ही पूजा ही करायची आहे. त्यानंतर पहा, तुपाचा दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि शिवशंकर यांची आरती तुम्हाला म्हणायची आहे. त्याचबरोबर अर्धी प्रदक्षिणा तुम्हाला मारायची आहे. आणि त्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे, जसे की दुःख आहे, अडचणी आहे, कर्ज भरपूर झालेलं आहे, घरामध्ये वास्तुदोष तयार झालेला आहे, पती पत्नीमध्ये वाद होत आहे किंवा मुलाची पतीची जी प्रगती आहे ती भरभरून होण्याकरिता किंवा शनिदोष वास्तुदोष भरपूर प्रमाणात आपल्या कुंडलीमध्ये तयार होतो तर तो कमी होण्याकरिता हा उपाय तुम्हाला करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या घरातील दारिद्र्य कमी होऊन तुमच्या घरामध्ये पैसा हा खेळू लागेल. असा एक उपाय नक्की करून पहा. यामुळे माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरामध्ये राहत असते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.